PM किसान अनोळखी लिंक, कॉल अन मेसेजपासून सतर्क रहा, PM किसानचा विसावा हप्ता जारी करण्यापूर्वी केंद्र सरकारचा अलर्ट. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. त्यापूर्वीच PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नवी दिल्ली PM किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत देशभरातील कोट्यवधी शेतकरी आहेत. देशभरातील कोट्यवधी शेतकरी आहेत. PM किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या दरम्यान PM किसान सन्मान निधी योजनेच्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील खात्यावरून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अनोळखी लिंक, कॉल आणि मेसेजेस यापासून शेतकऱ्यांनी सावध राहावं, असं आवाहन करण्यात आलेलं आहे. याशिवाय PM किसान सन्मान निधीची अधिकृत वेबसाईट आणि PM किसान सन्मान निधीची एक्स प्लॅटफॉर्मवर योजनेसंबंधातील खऱ्या अपडेट्स मिळतील असं सांगण्यात आलं आहे. शेतकऱ्यांना नेमकं काय आवाहन करण्यात आलं? शेतकरी शेतकरी भाऊ आणि बहिणींनी PM किसान सन्मान निधी योजनेच्या नावावर सोशल मीडियावर पसरवण्यात येत असलेल्या खोट्या माहितीपासून सावध राहा. फक्त आणि या म्हणजे इथे पूर्ण ही जी लिंक दिलेली आहे आणि यावरून मिळणाऱ्या अपडेट्सवर विश्वास ठेवा. खोट्या लिंक, कॉल आणि मेसेजेसपासून दूर राहा असं आवाहन शेतकऱ्यांना करण्यात आलेलं आहे. PM किसान सन्मान निधीच्या अपडेट अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून मिळवा असं आवाहन करण्यात आलं आहे. आता इथे तुम्हाला जी वर इथे दिलेली आहे जी लिंक आहे ती खरी वेबसाईट आहे, ती आपल्या भारत सरकारने काढलेली आहे आणि खाली जी तुम्हाला इथे लिंक दिसत आहे ती खोटी लिंक आहे. तर याकडे सगळ्या शेतकरी बंधूंचं काटेकोरपणे लक्ष असलं पाहिजे की खरी लिंक कोणती आणि खोटी लिंक कोणती. ही खाली जी दिलेली आहे at P M Kisan official he G link आहे ही खोटी लिंक आहे असं आपलं सरकार सांगत आहे. PM किसानच्या विसाव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. PM किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये कधी मिळणार याकडे लाभार्थी शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये तीन सन्मान हप्त्यांमध्ये दिले जातात. PM किसान सन्मान निधी योजनेच्या दोन हप्त्यांमध्ये साधारणपणे चार महिन्यांचं अंतर ठेवलं जातं. PM किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वर्ग करण्यात आले होते. आता शेतकऱ्यांचा विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. PM किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम दहा कोटी चार लाख सदुसष्ट हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना देण्यात आली होती. महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख पंचवीस हजार सातशे चौऱ्याहत्तर लाभार्थ्यांना एकोणीसव्या हप्त्याची रक्कम वर्ग करण्यात आली होती आलेली आहे. दरम्यान PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणे महाराष्ट्र सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. या योजनेनुसार राज्यातील शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. दोन्ही योजनांची मिळून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एका वर्षात बारा हजार रुपये मिळतात. PM किसानच्या दोन हजार रुपयांची प्रतीक्षा वाढली. विसाव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना कधी मिळणार? PM किसान सन्मान निधी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये दिले जातात. शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. लक्ष शेतकऱ्यांचे लक्ष PM किसान सन्मान निधी योजनेच्या दोन हजार रुपये कधी मिळणार याकडे लागलं आहे. गेल्या काही दिवसांपासून अठरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होतील अशा चर्चा होत्या. मात्र आज शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा झालेले नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्यासंदर्भात आणखी वाट पाहावी लागेल. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना एकोणीस हप्त्यांचे दोन हजार रुपयांप्रमाणे पैसे दिलेल्या पैसे देण्यात आले आहेत. आता PM किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याची रक्कम कधी मिळते याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. PM किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारी या दिवशी मिळाले होते. आता आपल्याला इथेच स्वतः डिटेल्समध्ये अपडेट्स कळालेलेच आहे की गेल्या काही दिवसांपासून अठरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होतील अशा चर्चा होत्या. मात्र आज शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा झालेले नाहीत. तर विसाव्या हप्त्याच्या संदर्भात आणखी वाट पाहावी लागेल अशा पद्धतीचे अपडेट आपण इथे या ठिकाणी बघत आहोत. तर बघा, पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या हप्त्याचं वितरण साधारणपणे चार महिन्यांच्या कालावधीनंतर केलं जातं. PM किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम चोवीस फेब्रुवारी रोजी करण्यात आली. याला याला आता चार महिने पूर्ण झालेले आहेत. आता शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची दोन हजार रुपये कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
PM किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारनं फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली होती. शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून PM किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेतून शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाते. आता खरीप हंगामाच्या निमित्तानं विसाव्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. PM किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याची रक्कम मिळावी म्हणून योजनेतील पात्र शेतकऱ्यांना देखील काही गोष्टींची पूर्तता करावी लागेल. त्या गोष्टींची पूर्तता केल्यास शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची रक्कम मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. PM किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्ता मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. बँक खातं आधार लिंक असावं. बँक खात्याच्या माहितीची पडताळणी केलेली असावी. शेतकऱ्याच्या नावावर जमीन असणं आवश्यक आहे. PM किसान सन्मान निधीच्या वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटसची तपासणी करावी. याशिवाय ओ टी पी आणि नोटिफिकेशनसाठी मोबाईल क्रमांक अपडेट करावा. तर हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे. सर्व शेतकरी बंधूंनी हे कृपया करून लक्षात ठेवा. हे तुमचं जर तुम्ही हे केलेलं असेल तरच तुम्हाला आता विसावा हप्ता PM किसान योजनेचा हा विसावा हप्ता मिळणार आहे. जर तुमचं हे अपडेट नसेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा विसावा हप्ता हा मिळणार नाही. पुन्हा मी हा पॉईंट तुम्हाला हायलाईट करते. PM किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. बँक खातं आधार लिंक असावं. बँक खात्याच्या माहितीची पडताळणी केलेली असावी. शेतकऱ्याच्या नावावर जमीन असणं आवश्यक आहे. PM किसान सन्मान निधीच्या वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटसची तपासणी करावी. याशिवाय ओ टी पी आणि नोटिफिकेशनसाठी मोबाईल क्रमांक अपडेट करावा. हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट सर्व शेतकरी बंधूंनी लक्षात घ्यायचं आहे. तर कृपया करून तुम्ही हे महत्त्वाचं अपडेट लक्षात घ्या आणि तुमचं सगळं अपडेट करून ठेवा, तरच तुम्हाला PM किसान योजनेचा विसावा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.